विद्यार्थ्यांनो, दोन दिवसाला पंधरा ऑगस्ट आहे आता. आपल्या शाळेचा सगळा परिसर हा स्वच्छ झाला पाहिजे. झेंडावंदन करायचंय ना आपल्याला? ठीक आहे, चला लागा बरं, हे सगळं गवत काढून घ्या. मॅडम तुम्ही पण काढू लागा, चला. ते हे कुठं टाकलं तुम्ही गवत टाकायचं? हा डस्टबिन कुठे तो? त्यात नाही टाकायचं, त्यात नाही. आपलं ते आता हे होतं ना इथे. हा जा कोणतरी एक जण घेऊन या ती. हळू हळू लागल, हळू काढा सगळीकडून. चला.
काय चाललंय? नमस्कार.
नमस्कार सरपंच भाऊ, बोला ना.
काय नाही, तेच म्हणलो आता पंधरा ऑगस्ट जवळ आलं.
हा ना,
आता चार आज आज किती अकरा तारीख आहे ना?
हा
तेच म्हणलो काय चालली शाळेची अं, प्रगती
ते स्वच्छता करायचं काम चालू आहे आता.
काय आहे. पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी हे दोन सण असे आहेत ना, प्रत्येक ग्रामस्थ आपले सर्व कामं बाजूला ठेवून ह्या दिवशी आहे ना, आता तुम्हाला सांगण्याची गरज नाही, इथं जवळजवळ दोनशे अडीचशे लोक जमतात आणि त्याच्यामुळे आहे ना शाळेची स्वच्छता फार महत्वाची असते.
हा बरोबर आहे. हा हा खरंच महत्वाचे.
तुम्ही जे बालकांकडनं हे करून घेऊ राहिले ना, हे फार महत्वाचे आहे.
हा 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 त्याच्यामुळे त्यांना
दुसरी गोष्ट, अं, ह्या नवीन आल्यात का?
हो आता हा
अच्छा, कालच जॉईन झाल्यात का? अं, याच्या अगोदर कुठं होतात मग?
दुसऱ्या शाळेत होती, नाशिकच्या.
नाशिकच्या शाळेत. हा, तर हे ना आपले स्वतःचे मुलं समजून यांच्यावर तुम्ही संस्कार घडवायचे असतात.
ते तर आहेच.
हा, आणि सगळ्यात महत्वाचे ना, या गावाने मला बिनविरोध म्हणून सरपंच केलेले.
हो हो ना, माहिती आहे ना सरपंच साहेब आम्हाला.
हा ब हा
करू नका रे.
आईला का रे बाबराव, हे कुशाल पळून आलं तो पोर.
हा?
हा, तर काय चाललं होतं आपला कोणता विषय?
हा समजायला पाहिजे का हो मॅडम?
हा
हा मा पुतण्या बाबरावचं पोरग
हा
हा
कुशाल पळून येऊ राहिलं, तुम्ही त्याला
तुमचं लक्ष नाही का मॅडम, पोरं कुठं जात्या काय होत्या?
आणि काम सांगू राहिले ते.
अहो बाबूराव भाऊ, बाबूराव भाऊ हे पोर आता इथे गवत काढतायत ना, याच्यातून पळून आला असेल आता आम्हाला काय माहिती. आणि आम्ही दोघी जणी एवढे जणांना आम्हाला एक काम करा, शाळेला एखाद दोन शिक्षक वाढून द्या, कारण एवढ्या विद्यार्थ्यांना दोन
नाही नाही का हो मॅडम, किती पटसंख्या किती आपल्या गावची अशी?
आपल्या गावची संख्या आहे ती भरपूर आहे, पण पोरं कमीत कमी दोन अडीचशे पोरं आहे या शाळेमध्ये. दोन अडीचशे पोरांना सांभाळायला दोन हे नाही होत. ह्या मॅडम कालच भरती झाल्या.
नाही पण तुम्ही कामाला लावलं त्यांना.
कामाला लावला पंधरा ऑगस्ट सर, हे त्यांनी कधी शिकायचं?
अहो त्याच्यावर तणनाशक मारायचं औषध निघाले, पंचायतीकडून घ्यायची औषध.
हा हा मुद्दा एकदम व्यवस्थित बोलले.
हा तुम्ही पोरायचे
अहो
तणनाशक मारा ना.
कवळे हात पोरायचे, जर काय झालं मग इचू काट्याचा किडा काढा.
अहो कस काय आम्हाला माहित नाही का? मी पण काढत होते गवत.
तुम्ही शाळेच्या बाहेर सीसीटीव्ही चेक करा. मी काढत होते त्यांच्यासोबत, हे आले म्हणून यांच्यासोबत बोलते.
अहो
आणि तुम्ही सांगा, मुलांना स्वतःची सवय लागला नाही पाहिजे का?
अहो लागले पाहिजे, पण ते बारीक बच्चे ना, सांगा तुम्ही हे गबळ काढणारे पोर आहे का?
अहो पण मी होते, अहो, हे काम कधी करायचं आणि ते का रोज करायला लागतं का? पंधरा ऑगस्ट जवळ आली म्हणून हे पोरांना सांगायला लागतं.
अहो त्याच्या आधी जर आठ दिवस तुम्ही जर तणनाशक मारलं असतं, आता गबाळ जळून गेला असतं. हा सरपंच तुला थोड्या फरक पडला का रे?
बरोबर आहे.
म्हणजे
हा
अहो एक मिनिट ऐका ना, हे जे आमचे पगार येतात ना तेच मुख्याध्यापक ज्यांनी शाळा ज्याची शाळा का त्याच्या घरातून येतात.
हा
आम्हाला काय अनुदान नाही भेटलेलं, हे आणा ते आणा. मग तुम्हाला एवढी कळ लागते, तुम्ही आणून द्या आम्हाला कीटकनाशकाचे औषध.
हा का?
मग शासनाकडनं आम्हाला काहीच येत नाही अजून इथे.
ते बरोबर तुम्ही म्हणते.
नाही नाही बाबूराव, ए बाबूराव,
अहो तुम्हाला एवढले पगार येते मग
काय पगार आहे आम्हाला? पाच हजारामध्ये आम्ही महिनाभर काम करतो, त्याच्यामध्ये आम्ही सकाळी दहा वाजता येतो तर संध्याकाळी सातला घरी येतो.
तुला मारते काय मॅडम? मारते शिकू दे काही काय येते तुला मला सांग बरं.
का रे मारीत नाही म्हणत्या, शिकवित्या म्हणत्या, मग तू पळून का बरं गेला?
हा?
घाबरू नको, शांत उभा राह. मॅडम मारीत आहे का तुला? नाही ना? नाही म्हण ना. कच काय करतो बाईलावाने?
एका नंतर काय येत? एक नंतर काय येत? एक येतो का
पोरांनी इंग्लिश मध्ये सांगितलं टू, तुम्ही जरा मराठीत विचारलं. हे काय?
तू येतच नाही, दोन येतो, एक नंतर दोन येतो. तू कस काय
अहो तुम्ही मराठीत विचारलं, त्याने इंग्लिश मध्ये सांगितलं.
सायचं
मग मराठीत उत्तर
हा, तुमची
किती सायचं?
द्यायला पाहिजे ना.
शाळा एकोणावीसशे सत्तर ची आहे, पोरांची शाळा दोन हजार चोवीस ची आहे.
तुम तुमची शाळा तुमची शाळा मराठी की इंग्रजी आहे?
शिकवताना दोन्ही पण सब्जेक्ट.
मराठी महाराष्ट्राची मातृभूमी, मातृभाषा आहे.
हा, पण शिकवताना हे बघा साहेब, रिकामं डोकं लावू नका.
तुम्ही इंग्लिश मध्ये शिकवत्या. हा
शिकवताना दोन्ही लँग्वेज शिकवावं लागतात आम्हाला.
का बाबराव,
बरोबर बरोबर बरोबर.
हा
मराठी भाषेत शिकवायची, मराठी शाळा आहे, मराठी कधी
हा
ऐका ना, तुम्हाला पटलं तर तुमचं पोरग शाळेत ठेवा, नाही तर घरी घेऊन जाऊ शकता.
पुढे जाईल?
नाही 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 मॅडम, अशी बात नका करू.
नाही नाही, मग हे अशी कोणती पद्धत आहे पोरांनी?
भाऊ पळून जायचं नाही इथून पुढं. हा हा नाही मग चल
अहो तुम्ही जर अशा बाता केल्या खेड्यावरल्या शाळा बंद पडल्या.
अहो बंद पडलं. तुमच्यासारखे आई बाप जर असले नाही तर अशा अवलादी घेऊन जा शाळेत घालायला.
हे तुमच्यामुळे बंद पडून राहिल्या.
तुमच्यामुळे बंद पडतंय.
तुम्ही काय शिकवते रे पोरायला आमच्या?
काय शिकवते पोरांनी सांगितलं काय सांगायचं ते.
हा अ बा अ बा तपा कळा ना.
हा,
हा
बाबूराव, ए बाबूराव,
त्यासाठी आई बापाने शिकवलं पाहिजे.
हा अ बा तपा कळा ना आमच्या पोरायला.
हा,
अरे ऐक रे,
हा
घरी घेऊन जा, घरी घेऊन जा.
अरे अरे मॅडम,
लाख लाख रुपये बेटे घ्या तुम्ही.
नाही नाही
काय ते लाख रुपये द्या बरं आम्हाला लिहून का तुम्ही आम्हाला लाख रुपये पगार देता?
हा
तुमच्या मुलं आम्ही दहा दहा घंटे सांभाळून आम्हाला उपकार काय काय तुम्ही इथे येऊन
साधं द्यायला जरा
बाबूराव बाबूराव,
पोर घेऊन हा ना, बिना जनगणना म्हणण्याची तयारी चालू आहे पंधरा
बांधता येत नाही अजून. हा
नाही बाबराव, याच्यामुळे काय झालं माहितीये का?
ऑगस्टची.
इंग्लिश मीडियमचे इंग्लिश मीडियमचे स्टुडंट वाढू राहिले बाबराव, लक्षात ठेव तू.
एक मिनिट दादा, एक मिनिट, एक काम करा, तुम्ही जनगणना म्हणून दाखवा आता इथं.
बोलला.
तुम्ही आम्हाला म्हणून दाखवा. तुम्ही ना शाळा शिकले ना, जनगणना म्हणून दाखवा.
आम्हाला येत असत.
ते हसायला लागलं पाय गालात ते गालात.
अहो मॅडम असं करा का आता आमच्या आमच्या वय.
अहो तुम्ही साहेब अपमान चालला तुमचा, जनगणना म्हणायला लागले दाताला काढता.
अहो बाबरावला जनगण आहे बाई, बाबरावला जनगण येतात, बाबराव कलेक्टर झाला नसता का?
हा माहिती का
मॅडम मी काय म्हणतो, जाऊ द्या या बाय, मी त्यांच्या वतीने माफी मागतो तुमच्याकडे, त्यांच्या काय नादी.
सरपंच? तो लक्ष दे शाळेवर, तुला एकच सांगतो.
हा राजीनामा देऊ टाक.
ओ सरपंच साहेब, हे बाहेर घेऊन जा. यांचे कोणते पोर आहेत नाही इथं, ते पण घेऊन जायचं.
तो जर शाळेवर लक्ष नाही मग तू काय कामात नाही.
नाही नाही, याचा जो पुतण्या आहे ना मगाशी आणला होता ना पकडून, त्याच्यावर लक्ष ठेवा फक्त.
सरपंच बाबा तुम्हाला तुमच्या भाषेत सांगू राहिलो, याच्यामुळं गव्हर्नमेंट स्कूल बंद होऊ राहिले आणि इंग्लिश मिडियम कडे पोर जाऊ राहिले. फ्या कोणी भरायचे ते आवडल्या मोठाल्या.
अरे बाबा ही तक्रार
अहो तुमचे पोरं कोणत्या महानगरपालिकेत शाळेत येतात? तुम्हाला तर चांगले कपडे पाहिजे रोज. हा pink day, yellow day, red day, हे डे करता करता चाललं तुमचं आयुष्य. आणि आम्ही पोरांना इथं बारा बारा तास घेऊन बसतो अभ्यासाला, ते नाही दिसत तुम्हाला.
बाई एकटी बाई शिकवायला ती बी गवत काढायला लावू राहिली, शिकवत नाही काही नाही.
अहो अकराला शाळा बरं ते पाचला सोडी त्याची बिन कोणते बारा बारा घंटे.
अहो दहा वाजता पोरं इथं येतात, याच्यावरूनच कळतं तुमचं पोरांवर किती लक्ष आहे. सहा वाजता पोरं इथून घरी जाता.
बाबूराव अरे नको डोकं खाऊ त्या बाईचं, जाऊ दे चल आपण आहे ना पुढचा वर्ग घ्यायचा आज पाचवीचा वर्ग चला आता.
हा का
हा चला पाचवीचा वर्ग.
नाही माझ्या पुतणे परत आला नाही पाहिजे घरी.
मॅडम
शाळेत पाठवायचं नाही तुम्ही तुमच्या पुतण्याला, घरी घेऊन जायचं.
खबर असे असे लेख केले उद्या लेख केले उद्या बर काय आहे?
नाही होत. नाही, नाही. मी लिहून हा मी लेखी लिहून देते, मी लेखी लिहून देते काय द्यायचं ते. हा हा लेखी लिहून देते मी.
जे लेख केले सरपंच जबाबदार तुम्ही पाहतो मग यायचं काय करायचं.
लेख लिहून घे आणि जाऊ दे ग.
हा बघा काय करायचं ते.
हा यायला घरीच बसायचं असेल.
बरं या विषयावर नंतर बोलू आपण.
नाही सरपंच साहेब, यांचं पोरग शाळेतून काढून घ्या. एका पोरामुळे अख्ख्या शाळेतले विद्यार्थी बिघडून जातात.
हा म्हणजे गाव आमचं शाळा आमच्या वर तुम्ही सांगणार आम्हाला तुमच्या
गाव तुमचं.
नाही नाही मा
पोर पाठवू नका.
एक मिनिट थांबा.
हा काय द्यायचं कुठं?
मा मा पुतण्या चिमकुडे घेतो का परायला, बाकीच्या पोराला चिमकुडे घेतो का?
हा
हे म्हणते पोट बिघडून राहिला.
अरे यार मला खोडी कसं वाटलं रे, त्याला मी दोन प्रश्न विचारले का रे मॅडम शिकवती का म्हणे, हा तुला मारिती का म्हणे, नाही.
हा त्याला म्हणलं मी एका नंतर किती येतात, तो काय बोल राहिला टू येते, टू कस काय येतील?
मग हे शिकवलेलं असं आपल्याला कळायला पाहिजे ना आपण किती वेळ पोरगा काय होईल.
ए अरे येडपट चांगलं आहे ना, चांगलं आहे ना उलट.
तर का बरं काय विचारायला एका नंतर काय येतं.
आणि तो नातीला जा मग समजून सांग जरा, मा नाताला सारखे मारीत राहते. हा माहिती
हा
आपल्या नातू काय गड्ड्याचं आहे बघायचं ना पहिले, त्याला वळण आहे का काही?
का? हा, मा नात मा नातू इतका गरीब आहे कोणाचं नाव नाही घेत.
हा अहो कधी खालीवर बटन लावायला ना सगळे, ते इथं
अरे पट्ट्या पाटील
हा.
आल्यावर मला बटन. अहो तुम्ही एक मला एक सांगा, तुम्ही तुमच्या पोरांना शाळेत पाठवता, त्याला नीट कधी भांग पाडलेलं राहत नाही, कधी तेल लावायला राहत नाही, कधी बुट नीट घालायला राहत नाही, कधी ड्रेस त्यांचा धुतलेला राहत नाही. बरं धुतलेला असला का तो फाटेला असतो, खाली सगळे बटन खालीवर राहतात. म्हणजे शाळेतून आम्ही त्यांचे कपडे नीट करायचे, त्यांचे अवतार नीट करायचे, शिकवायचं त्यांना.
अरे बाबूराव स्वतःच्या लेकरासारखी ही मॅडम पोरांची सेवा करती, गुंडी तुटेल जर असली तर गुंडी लावती, हे लावती, भांग पाडून देते, मग आणखी काय सेवा करायला पाहिजे?
हा उठा बांधतो थोबड धुतलं नाही धुतलं पोरांना शाळेत काढून द्यायचं परत तुम्हाला लोकांना.
हा?
आमच्या कसं आम्ही शेतकरी व्यवसाय आमचा, आम्हाला काम जास्त राहत.
हा.
अहो मग एवढी बोलायची गरजच नाही ना सगळ्या गोष्टी तुमच्या मुलं. अहो तुम्हाला अभिमान पाहिजे, पोराला एक विचारलं तरी ते पोरगं टू बोललं, दोन नाही बोललं, याच्यावरून कळतं कशा मराठी शाळेमध्ये पण इंग्लिश शिकवल्या जातं. गरज नाही इंग्लिश मिडियमला पोरं टाकायची.
याला याला आखलीचा.
बरं जा, आम्हाला आमचे काम करू द्या, आम्हाला पोरं घेऊन आता वर्गात जायचंय. शेवटचा एकच तास राहिला शाळा सुटायला.
मॅडम जे काही बोलले नाही माझे कार्यकर्ते,
म्हणजे शेवटचे एक तास राहील तेव्हा शिकवणार का सरपंच हे?
अरे अमोल थांब ना आता. मॅडम यांच्या वतीने ना जी काही बाचाबाची झाली ना मी यांच्या वतीने माफी मागतो आणि जे काही तुम्ही काम करतात ना त्याच्याबद्दल मी तुमचे पुन्हा एकदा आभार मानतो.
नाही काही नाही सरपंच, नाही का दोन दिवसावर झेंडावंदन आहे, सकाळी सहा वाजता शाळेत यायचंय तुम्हाला.
हा हो ते तर माहिती.
आपल्या विद्यार्थिनी सगळे इथे रांगोळ्या वगैरे काढणार आणि आपण प्रत्येकाची स्पर्धा घेणार आहे इथे, कबड्डी असो, खो खो असो, सगळ्या गोष्टीच्या पंधरा ऑगस्टला.
हा हा
त्याच्यामुळे वेळ काढताना बारा एक वाजेपर्यंतचा वेळ काढून
नक्की नक्की.
सरपंच बाजा बारा वाजायला काय अडचण नाही, बाबूराव नऊ ला उठतो, तुम्ही दहाला उठतो, बारा वाजेला आम्ही दोघं येऊ.
येऊ.
हा
हा कार्यक्रम संपल्यावर या तुम्ही आवरायला.
हो मॅडम मी काय म्हणतो ऐका बरं आता झेंडा वंदन पंधरा तारखेला बरोबर, जर आता मी काय सरपंच हात होऊन देणार नाही, नाही होऊन देणार.
हा हम्म हो का बरं?
का मग कोण कोण?
जो आर्मीवाला असेल ना.
अहो ते पण येणार आहेत, आर्मी रिटायर वाले आणि पोलीस वाले पण सगळे येणार आहेत तिथं. पहिला हस्ते त्यांच्याच हाताने होणार आणि नंतरून सरपंच तिथे हातभार करणार.
हो, कारण ते देश- देशाचे रक्षक आहेत आपले.
ते आपल्या देशाचे आणि हे आपल्या गावचे, त्याच्यामुळे असताना हे सगळे जण तिथे सोबतच असणार आहे झेंडा फ- फडकवायला.
आपण मी याला भडकून देणार नाही सरपंचाला, एक ध्यानात ठेवा.
बर,
वाद झाले तरी चालतील त्या दिवशी.
हे बघा, आपल्याला त्या दिवशी कुठल्याही प्रकारचा वाद घडायचा नाहीये.
हा, मग मी तुम्हाला ते म्हणतो असं, मग व्यवस्थित नियोजन करा, आगलीच मला कळवा.
चालेल, चला. हा चालेल
हो. हा, चला मग घ्या तुमचं काम करून, येतो आम्ही सकाळी लवकर. चला सरपंच, चला, काय करतोय?
चालेल, हो जा जा जा.
चला चला आता.
चल,
चला इकडे चाललंय.
इकडं जायचंय का आपल्याला?
हा.
बघितलं तुम्ही, तुम्ही मुलं तुमचे जिल्हा परिषदच्या शाळेत जरी टाकले तर तिथंही इंग्लिश शिकवलं जातं. आता बघितलं त्यांनी एकच्या पुढे विचारलं, त्यांनी टू सांगितलं. काहीच गरज नाहीये इंग्लिश मिडियमला तुम्ही लाख लाख रुपये फीस घालून पोरांना शाळेत पाठवतात. तुमच्या माहिती करता तिथलची अर्धी फीस डे साजरे करण्यातच जातात. आज हा ड्रेस, उद्या तो ड्रेस. इंग्लिश मिडियमच्या शाळेला चार ड्रेस असतात आठवड्याचे आणि जिल्हा परिषदला फक्त एक ड्रेस असतो आणि सुट्टी एकच असते. तिथं व्हाईट ड्रेस पण चालत नाही. आणि राहिला पंधरा ऑगस्टचा विषय, पंधरा ऑगस्टला जी अं, जो उत्साह जिल्हा परिषदच्या शाळेत वाटतो तो इंग्लिश मिडियमच्या शाळेत वाटत नाही, कारण एका एका तासामध्ये सगळं जिकडे तिकडे होतं. कसं वाटला हे कमेंटद्वारे नक्की सांगा. आमच्या गावगाडा या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा गावगाडा चॅनल.